न्यायालयाच्या आदेशानुसार अटक वॉरंट निघालं होतं. गडाख यांच्या घराची झडती पोलिसांनी घेतली. या प्रकारात माझा संबंध आहे असा आरोप करणाऱ्यांनी 2 दिवसात आरोप सिद्ध न केल्यास आणि पुरावे न दिल्यास माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या विरुद्ध मानहानी अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी सांगितलंय. गुरुवारी दुपारी नेवासा येथील संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी ही माहिती दिली आहे. आमदार मुरकुटे यावेळेस म्हणाले की जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे माजी आमदार गडाख यांनी माझ्यासोबत यावे, त्यावेळी गडाख यांच्या घराच्या झडती प्रकरणात आमदार मुरकुटे यांचा हस्तक्षेप दबाव होता असं जर पोलीस अधीक्षकांनी सांगितलं तर लगेच श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील शनी महाराजांच्या समोर आमदारकीचा राजीनामा ठेवतो. तो राजीनामा माजी आमदार शंकरराव गडाख यांनी राज्यपाल यांच्याकडे स्वतः सुपूर्द करावा असे आवाहन मुरकुटे यांनी यावेळेस केलं. सोनई येथे माजी आमदार शंकरराव गडाख यांनी 2 दिवसापूर्वी मेळावा घेऊन त्यांच्या घराच्या झडती प्रकरणी माझे नाव घेऊन आरोप केले आहेत. ते बिनबुडाचे आणि पोरकटपणाचे असून त्यांना न्यायालयीन प्रक्रिया माहीत असूनही त्यांनी खोटी सहानुभूती आणि श्रेय घेण्यासाठी खोटे वातावरण निर्माण केल्याचा खटाटोप केला आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये त्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी सुरू असून भ्रष्टाचार केल्याचे सिद्ध झाल्यास त्यांना बेड्या पडतील असे मी 2015 मध्ये म्हटलं होतं आणि त्यावर मी अजूनही ठाम असल्याचं शेवटी आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी सांगितलंय. यावेळी तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, विस्तारक अशोक टेकणे यांच्यासह भाजप नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक सुनील वाघ यांनी यावेळी सर्वांचे आभारही मानले आहेत.
माजी आमदार गडाख यांनी परवा एक जाहीर कार्यक्रम घेऊन काही राजकीय आरोप केले आणि या आरोपावरून काही गोष्टी खुलासा करणं हे नित्यंत आवश्यकता आहे आणि या अनुषंगाने आज ही प्रेस नोट आज या ठिकाणी प्रेस आपण देत आहोत. गडाखांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. गडाखांनी याबाबत पहिलं आत्मपरीक्षण करावं की आपलं काय चुकतंय. हे सगळे पोरकट आरोप आहेत. एकतर ह्या ज्या काय काल आरोप करण्यात आले तर त्या अनुषंगाने ह्या गोष्टी न्यायालयीन आहेत. देशाची ही सगळी व्यवस्था जी आहे ही न्यायालय हे अंतिम एक संस्था आहे आणि या माध्यमातूनच हे कायदेशीर सगळ्या गोष्टी होत असतात. प्रत्येक विभागाला त्या कायद्याचे बंधन आहेत, संविधान आहे आणि त्याप्रमाणे हा आपला देश हा या संविधानाप्रमाणे चालतो. काल या निमित्ताने त्यांनी केलेले जे आरोप आहेत हे अत्यंत पोरकट विचाराचे आहेत. त्यामध्ये मला असंच मानता येईल की त्यांच्या बुद्धीची कीव करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामध्ये जे काय दोन जे विषय आहेत या निमित्ताने त्यांच्यावरती अटक वॉरंट जारी झालं. वॉरंट कधी जारी होतं आणि वॉरंटाची जी काय अंमलबजावणी ही कधी केली जाते ही गोष्ट त्यांनाही माहीत आहे. आणि हे का झालं? आता सर्वच राजकीय पुढारी या निमित्ताने आंदोलनं करतात. आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होतात. गुन्हे दाखल झाल्यानंतर आपल्याला त्या निमित्ताने कोर्टात हजर व्हावं लागतं. आपण हजर झाल्यानंतर आपल्यावरती जे काही जामीन वगैरे देऊन त्याप्रमाणे निर्णय होऊन जातो आणि त्याप्रमाणे आपल्यावरती काय जे असेल ते न्यायालयीन कारवाई होते. आपण जर हजर झालो नाही तर न्यायालय त्याप्रमाणे आपल्याला काही दिवसाची आपल्याला मुदत देते आणि त्यातून आपल्याला वकिलामार्फत आपल्याला ते वॉरंट जे काय ते बजावतात ते त्याप्रमाणे त्याचा खुलासा करून ते क्लिअर करावं लागतं. हे गडाखांनी केलं नाही. का नाही केलं? तर त्यांना त्या गोष्टीचं कुठंतरी श्रेय घ्यायचं होतं की आम्ही फार जनतेसाठी आंदोलन करतो आणि त्या निमित्ताने सहानुभूती त्या विषयाची घ्यायची आणि समाजामध्ये एक वेगळं वातावरण तयार करायचं की आम्ही आंदोलन केले, आमच्यावरती अन्याय वगैरे झाला, अशा अशा पद्धतीने जनतेची सहानुभूती करण्यासाठी त्यांनी केलेला हा सगळा खटाटोप आहे. आणि मग त्यामध्ये जे काही काल पोलिसांकडनं जे काही झालं ते गडाखांना आणि पोलिसांनाच माहीत. आम्हाला काय त्याच्या संदर्भामधला काही सांगता येणार नाही. आम्हाला त्या मार्गाला जायचं नाही, म्हणजे त्या गावाला जायचं नाही तर आपला काही विषयच नाही त्या बाबतीमध्ये चर्चा करण्याची किंवा त्याविषयी काही खुलासा करण्याची. परंतु त्यावेळेस देखील त्यांनी जे काही आरोप केले ते नाव घेऊन केले, तरी आपण त्याबाबत विशेष करून काही खुलासा यासाठी केला नाही की अज्ञानपणा असेल, त्यामध्ये काही होतो समज गैरसमज त्यांचा. परंतु काल जाहीर कार्यकर्त्यांना बोलून त्याबाबत जो काय त्यांनी केलेले वक्तव्य जे आहे किंवा आमच्यावरती केलेले जे आरोप आहेत तर ते मला असं वाटतं त्यांनी तो त्याचा जे काय आहे त्याबाबत ते सिद्ध करावेत. पोलीस खातं, गृह खातं हे कुणी एका आमदारांच्या किंवा पुढाऱ्यांच्या आधिपत्याखाली चालणारा हा विषय नाही. ह्या न्यायालयीन गोष्टी आहेत, त्या कायद्यानुसारच चालतात आणि याबाबत त्यांनी सिद्ध केलं तर मी आजही जाहीर सांगतो की त्यांनी याबाबत त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेण्यासंदर्भामध्ये शिंगणापूरला यावं, शनिदेवासमोर यावं, आपण एकमेकासमोर समोर समोर येऊ, त्यांनी चार प्रश्न आपल्याला विचारावेत, आम्ही चार प्रश्नाच्या त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्या काढू. परंतु कालच्या ह्या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये त्यांनी SP साहेबांकडे यावं, आपण SP साहेबांकडे जाऊ, SP साहेबांकडे गेल्यानंतर याविषयी संपूर्ण खुलासा चर्चा करू आणि SP साहेब जर म्हणले की ह्या संदर्भामध्ये आमदार मुरकुटे यांनी हस्तक्षेप केलेला आहे, आम्हाला त्यांनी दबाव आणला, फोन केला म्हणून आम्ही ही कारवाई केली, तर मी माझा राजीनामा शनिदेवाच्या चौथऱ्यावरती ठेवतो. त्या ठिकाणून गडाखांनी तो राजीनामा घ्यावा आणि स्वतः राज्यपालाकडे नेऊन द्यावा. या बाबत एवढा जाहीर खुलासा आम्ही या करतो. आज या निमित्ताने माझं एवढं सांगणं आहे, त्याबाबत त्यांनी जे काय केलेले आरोप आहेत ते सिद्ध करावेत, अन्यथा आम्ही त्या संदर्भामध्ये अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार आहोत आणि त्याप्रमाणे त्यांच्यावरती ती कारवाई होणार आहे. याबाबत त्यांनी इतर 2 महिन्यापूर्वी देखील काही याबाबत जे काय त्यांच्या संस्थेवरती जे काय नॅशनल ग्रीन ट्रिब्युटने जे काही ॲक्शन घेतली तो देखील न्यायालयीन गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी न्यायालयीन आहेत, त्यामुळं आपला काय त्याच्यामध्ये उत्तर देण्याचा किंवा आपला काही विषयच येत नाही आणि माझा त्याबाबत बिलकुल कुठलाही विषय नाही. हे जे आरोप करतात मागील महिना 2 महिन्यापासून हे चाललेले आरोप आहेत, परंतु मी आवर्जून सांगेल की सकाळी 7 वाजता आपण घराच्या बाहेर पडतो तर संध्याकाळी रात्री 12-1 वाजतात. पूर्ण वेळ आम्ही जनतेमध्ये राहतो, पूर्ण वेळ जनतेच्या या प्रश्नामध्ये कामामध्ये एवढे गुंतलेला असतो की हे यांनी केलेल्या आरोपाला आम्हाला उत्तर द्यायला देखील वेळ नाही आणि आम्ही हे असे बिनबुडाचे आरोप जे आहे यामध्ये उत्तर देण्यामध्ये पण स्वारस्य मानत नाही, कारण त्याला उत्तर देण्यामध्ये काही अर्थ नाही. गडाखांनी विकासात्मक कामासंदर्भामध्ये आवर्जून विचारावं, विकासात्मक कामासंदर्भामध्ये काही त्यांच्या याबाबत शंका असतील त्या आपण जाहीरपणे मांडाव्यात, आपण त्याला पूर्णपणे उत्तर देऊ. परंतु या सगळ्या खटाटोपामागं गडाखांनी आत्मपरीक्षण करण्याची अत्यंत गरज आहे. आत्मपरीक्षण एवढंच करावं की 40-45 वर्षामध्ये तुम्ही जनतेचा विश्वास संपादन केलाय का? आज ही वेळ का आली तुमच्यावरती, याचं आत्मपरीक्षण करावं. तुम्ही जनतेच्या दरबारामध्ये आजही अपयशी ठरलात, आजही जनता आपल्याला या निमित्ताने पूर्णपणे ओळखून आहे. हे सगळे जे काय खटाटोप आता सध्या चालू आहेत याबाबत एवढं काही जनता माजी आमदार गडाखांना ओळखून आहे, त्याबाबत जास्त खुलासा करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु ह्या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये आता गडाखांना काही विषय राहिलेला नाही, काही त्यांना लोकांमध्ये देखील आज किंमत राहिलेली नाही आणि मग त्यासाठी हा केलेला सहानुभूती लोकांची मिळावी म्हणून हा सगळा खटाटोप आहे. आणि एकंदरीत जर त्यांच्या 1, 2, 3 महिन्यापासूनच्या ज्या काय राजकीय जर हालचाली पाहिल्या तर मला असं वाटतं नक्कीच निश्चितच त्यांच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे आणि परिणाम झाला म्हणूनच हे असे वक्तव्य करतात. आणि हे वक्तव्य तर बिनबुडाचे आहेच आहेत, हे पोरकट तर आहेच आहेत, पण याचा खुलासा मात्र माजी आमदार गडाखांना करावाच लागणार आहे. याबाबत त्यांनी मधल्या काळामध्ये खूप काही चुकीच्या पद्धतीने काय काय पोलिसांनी ॲक्शन घेतली असेल किंवा काय जे काय वक्तव्य केले, मला असं वाटतं ते अशोभनीय आहे. माजी आमदाराला आणि एखाद्या राजकीय या निमित्ताने प्रलग्न असलेल्या पुढाऱ्याला हे बोलणं तरी सोपं नाही. ही पोलीस यंत्रणा कोणाच्या राजकीय किंवा कुठल्या प्रेशरखाली काम करणारी ही संस्था नाही, ही स्वायत्त संस्था आहे. न्यायालयीन त्याच्यासाठी सक्षम आहे आणि हे सर्व जे काय आज ही राज्यघटना जी आहे ही घटनेला एक मोठा आधार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तयार करताना दिलेला आहे. त्यामुळे याच्यावरती कोणावरती अन्याय होत नसतो आणि जे काय अन्याय झाला त्याला एक प्रक्रिया आहे. आपण त्या संदर्भामध्ये अपील करू शकतो, आपण त्या संदर्भामध्ये वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागू शकतो आणि आपल्यावरती झालेल्या अन्यायाला आपण वाचा फोडू शकतो. परंतु अशा पद्धतीने गडाखांनी जाणं मला असं वाटतं ही केविलवाणी गोष्ट आहे. म्हणून याबाबत गडाखांनी हे आत्मपरीक्षण करावं आणि याबाबत त्यांनी केलेले आरोप हे सिद्ध करावेत, एवढंच आमचं आजच्या या प्रेसद्वारे म्हणणं आहे. जय हरी.
पूर्वी जे त्यांच्यावर
विषय एकदम क्लिअर आहे की त्यांच्या ज्या संस्थेवरती जी काही कारवाई झालेली आहे ही कारवाई नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल, राष्ट्रीय हरित लवाद जे आहे यांच्याकडनं झालेली आहे. ती तक्रार कुणी केलेली आहे? ती तक्रार 2017मध्ये आगळ्यासारख्या एक छोट्याशा स्वामीला असलेला एका ग्रामस्थांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या ग्रामस्थांनी का तक्रार केली तर त्यांना त्या ग्रामस्थांना त्यांच्या त्या स्वामीला 50 वर्षापासून त्यांची जी स्वामील होती ती त्या ठिकाणी होती, परंतु काही काळापूर्वी गडाखांना त्यांच्या त्या स्वामीलची जागा पाहिजे होती. ती स्वामीलची जागा त्यांना कदा आगळ्यांनी दिली नाही, म्हणून मग त्यांच्या स्वामीला ग्रामपंचायतनी ना हरकतच दिला नाही आणि ना हरकत न दिल्यामुळे त्यांचं लायसन रिन्युअल झालं नाही. लायसन रिन्युअल झालं नाही म्हणून ते न्यायालयात गेले आणि न्यायालयात जाऊन त्यांच्या हा वैयक्तिक त्या दोन व्यक्तींचा हा वाद आहे, त्याच्यामध्ये माझा काही संबंध नाही. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये कुठलेही विषय झाले तर लोकप्रतिनिधी यांना या निमित्ताने अधिवेशनामध्ये त्याचा काय स्थिती आहे, त्याची काय आढावा आहे हा घेण्याचा पूर्णपणे अधिकार असतो. आणि आपण त्याच्यामध्ये फक्त हे शासन दरबारीच विचारलेलं आहे की हे झालेले जे काय प्रकरण आहे हे खरं आहे का, याच्यामध्ये काय वस्तुस्थिती आहे, अधिकाऱ्यांनी काय निर्णय घेतला, एवढाच विषय आहे. आणि याबाबतचा कालचा जो काय त्यांच्यावरती कारवाई झालेली ही राज्य शासनाकडनं झालेली नाही, केंद्र शासनाकडनं झालेली नाही, ही हरित लवादकडनं झालेला विषय आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये आमचा कोणाचाही त्याच्यामध्ये व्यक्तिशः कोणाचाही संबंध नाही. त्यांनी जे केलेले आरोप आहेत त्याच्यामध्ये देखील पोरकटपणा आहे खूप. त्यांना माहिती आहे सर्व परिस्थिती. संस्थेच्या संदर्भामध्ये त्यांनी काय चुका केलेल्या आहेत त्यांनाच माहिती आहे, आम्हाला तर काही सांगता येणार नाही काय चुका त्या निमित्ताने त्यांच्याकडनं झालेल्या आहे. ते आता जसजशा त्यांना उद्या कोर्टामध्ये विचारलं जाईल त्यावेळेस त्यांना तर ते खुलासा करावाच लागणार आहे आणि खुलासा केल्यानंतर त्यांचा खरा जो चेहरा आहे, खरा पिक्चर जो आहे हा समोर येणारच आहे जनतेसमोर. आज आपल्याला देखील काही माहीत नाही त्याच्या संदर्भामध्ये, पण आमचा त्याच्यामध्ये काहीही थोडक्यात आमच्याकडनं काही सुरुवात झाली नाही किंवा कारवाई केली नाही. नोव्हेंबर 2018च्या अधिवेशनामध्ये विचारलेला प्रश्न आहे तो, तेवढ्यापुरता तो सीमित होता, त्यानंतर तो विषय संपला. म्हणजे संस्थापक अध्यक्ष, संस्थेचे सचिव तेच आहेत, म्हणजे अध्यक्ष तेच आहेत, सचिव तेच आहेत. ती संस्था देखील त्यांच्याच मालकीची आहे. ती संस्था आता काय शेतकऱ्यांची राहिलेली नाही, ती संस्था देखील त्यांच्याच मालकीची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झालेली आहे ती. त्याच्यामुळं त्यांनी असे बेताल आरोप, खोटे आरोप करू नये की एखाद्या आमदारांनी तारांकित प्रश्न केला म्हणून लवादनी त्याच्यावरती निर्णय दिला. आधी लवादकडे गेला तो विषय आणि तो लवादकडे गेल्यानंतर कळाला आम्हाला, म्हणून आम्ही फक्त ते शासन दरबारी विचारलं की काही त्याच्यामध्ये बाबत शासनाने काय कारवाई.
News reporter Bhagwat Dabhade, Shivner prime, Nevasa.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.